Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे आपल्या आयुष्यात काही ना काही इच्छा बाळगत असतो. कुणाला चांगली नोकरी हवी असते, कुणाला सुखी संसार हवा असतो, कुणाला आध्यात्मिक प्रगती करायची असते, तर कुणाला पैशांची सोय करायची असते. आपण मनापासून ईश्वराला आठवतो तेव्हा त्या इच्छा पूर्ण होतात असं आपण अनुभवतो. आज आपण बघणार आहोत स्वामी कशा आपल्या इच्छा पूर्ण करतात. Law of Attraction म्हणजे आकर्षणाचा नियम आणि स्वामींची भक्ती कशा प्रकारे आपल्या ह्या इच्छा पूर्ण करतात आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. Law of Attraction म्हणजे जशी भावना, जसा विचार, जशी श्रद्धा तसंच आपल्याकडे आकर्षित होतं. आपण सतत नकारात्मक विचार केल्यास नकारात्मक गोष्टी आकर्षित होतात आणि सकारात्मक विचार केल्यास आयुष्य सुंदर घडतं. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, तू भक्तिभावाने श्रद्धेने मनापासून माग, तुला योग्य ते फळ मिळेल. म्हणजे स्वामी लॉ ऑफ अट्रॅक्शनचं मूळ तत्व शिकवतात. आपण जे मनात खोलवर ठेवतो, श्रद्धेने त्यावर विश्वास ठेवतो, तेच आपल्या जीवनात आपल्याकडे वापस येतं. याचं आपण उदाहरण बघायचं झालं, एका भक्ताला नोकरी हवी होती. तो सतत भीतीने म्हणायचा, माझ्याकडे नोकरी नाही, मला नोकरी मिळेल की नाही. त्याच्या मनात शंका राहायची, भीती राहायची, नकारात्मक ऊर्जा राहायची. त्याच्यामुळे त्याचं मन अस्थिर व्हायचं. एके दिवशी त्याने स्वामी समर्थांची सेवा केली आणि प्रार्थना केली, स्वामी मला योग्य नोकरी द्या, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्याने रोज सकाळी स्वतःला यशस्वी नोकरीत पाहायचं अनुभवलं आणि काही आठवड्यातच त्याला उत्तम नोकरी मिळाली. आपण इथं पाहतो, श्रद्धा, सकारात्मक भावना आणि विश्वास यामुळे Law of Attraction सुद्धा छान काम करतं. स्वामींचा आशीर्वाद ही ऊर्जा अधिक वेगाने कार्यान्वित करते. दुसरं उदाहरण बघायचं झालं, एक स्त्री नेहमी म्हणायची, माझं घर आनंदी नाही, नेहमी भांडणं होतात माझ्या घरामध्ये. ती सतत दुःखावर लक्ष केंद्रित करायची. त्याचा परिणाम काय झाला? घरात अधिकच ताणतणाव, अधिकच भांडणं वाढायला लागली. एके दिवशी तिने स्वामी समर्थांचं नामस्मरण सुरू केलं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तिने कल्पना केली की तिचं घर प्रेमाने भरलेलं आहे, सगळे हसत आहेत. थोड्याच दिवसात तिच्या घरातलं वातावरण बदललं. कारण काय? जेवढी ती सकारात्मक ऊर्जा देऊ लागली तितकं तिचं आयुष्य बदलत गेलं. स्वामी समर्थांच्या नावामुळे तिच्या घरात शांतता आली, तिचं घर सुखी झालं. यात लॉ ऑफ अट्रॅक्शनने तिचं आयुष्य अगदी सुंदर केलं.
कसं काम करतं? आपल्या विचारांमागे प्रचंड शक्ती आहे. मन म्हणजे बीज, आपण जे पेरतो तेच उगवतं. श्रद्धा म्हणजे पाणी, आपण विश्वासाने ते सिंचलं तर बीज अंकुरतं. स्वामींचं नामस्मरण म्हणजे सूर्य, जो त्या बियांना जीवन देतो. म्हणूनच Law of Attraction म्हणजे फक्त विचार नव्हे, तर विचार, श्रद्धा, भावना, कृती, ईश्वरावर विश्वास या सगळ्यांचं मिश्रण आहे. स्वामी समर्थ हे सगळं एकत्र करतात. ते म्हणतात, मी आहे, काळजी नको करूस. तुझ्या योग्य वेळेला, तुझ्या मेहनतीला, तुझ्या इच्छेला मी पूर्णत्व देईल. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्या इच्छा स्वामी समर्थांमार्फत पूर्ण होतात, कारण आपण मनात ठेवतो श्रद्धा, सकारात्मक ऊर्जा. मग Law of Attraction सुद्धा आपलं काम पूर्ण करेलच ना. शेवटी काय, स्वामींचा आशीर्वाद मिळाल्यावर सगळं सहज घडतं. म्हणून स्वामींवर विश्वास ठेवा, मनात सकारात्मक ऊर्जा ठेवा. नक्की नक्की एक दिवस आपलाच येईल, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. म्हणून स्वामींचं रोज नामस्मरण करा, आपल्या इच्छा कागदावर लिहा, त्या पूर्ण झाल्याचा आनंद अनुभवा, विश्वास ठेवा. स्वामी समर्थ तुमचं, माझं, सगळ्यांचं आयुष्य बदलतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास God Gani with Neha YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.